कुठेतरी अटीतटीची लढत आणली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू आ। होता कसं बघता याकडे काय सांगाल या सांगा संदर्भात या विजयाचं खरं श्रेय माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या आपला जे साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुम चर्ण चर्ण आज तुमच कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक पळाले बिचारे आज त्यांच्यामुळे हा विजय झाला तर निलेश लंकेश शून्य निलेश लंकेश शून्य या सगळ्या लोकांमुळे आज निवडून आले कुठंतरी कुठ तरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले अजेंडा काय असणार आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्यांना लगला आपला कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दिलं नव्हतं आता लोकांना हात जोडून ये ना आपलं काम करायचे चुकल्या का बी भला न देणेवा लोक राधाकृष्ण राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळसाहेब थोरात असतील अमोल कोल्ले असतील यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्ले असतील या आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढे खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या सुंदर आदरणीय पवार साहेब ह्या बोलते त्यांनी खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडिनकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचीदारखं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे मार्गदर्शक यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमच्या सर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडी होईल नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयाला वेगळा आनंद असतात म्हणजे सगळेच आमचे रावडी मध्ये आमचे दादा असू आमच्या पातळी शेवगाव आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेड मध्ये आमचे दादा असू श्रीव आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असू घनश्याम अण्णा असू इकडं आमचे सहाजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा गोकळंबकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असो संभा कदम असो आमचे भगवानराव कुरसौंदर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमच्या विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असो करावा असो म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली आमच्या मतदारसंघातून किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असून माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असून यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे शक्ती अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर राहिलेश लिंकल त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू कुठेतरी महायुती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकीकाळी मित्र होते मात्र कुठतरी काही कोणी का किसी के <laughs> बारे में ठीक ओके अच्छा ही हो या तर या विशेष करून आयका विशेष करून हे समोर बसलेले इतना हे मीडिया वाले कॅमेरा